नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गावरान पद्धतीने झणझणीत असा मटण रस्सा, तोही आपण आज चुलीवरती बनवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप टेस्टी असा हा रस्सा या पद्धतीने तयार होतो. यासाठी मी दोन किलो मटण घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. त्यामध्ये दोन चमचे धना पावडर, एक चमचा गच्च भरून हळद, चार चमचे मीठ आणि एक चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले सर्व मटणला लागले पाहिजेत. आता चुलीवरती पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये दोन वाट्या तेल, साधारण दोनशे ग्रॅम तेल आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जी मटणमध्ये चरबी निघलेली आहे ती चरबी आपण घालून घेऊया. चरबी थोडीशी लालसर भाजली की त्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे चौकोनी कट करून घेतले आहेत आणि ते घातलेले आहेत. कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर थोडासा भाजून झाला की त्यामध्ये दोन चमचे आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेणार आहे. हे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा खोबरा सुक्का मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि तोही या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हा मसाला चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण मसाले लावून ठेवलेलं आणि मीठ मसाले लावून ठेवलेलं मटण आपण घालून घेऊया. सर्व मटण मी घातलेलं आहे. आता ते व्यवस्थित असं आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनल चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, आपलं व्यवस्थित असं मटण मी छान परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता याला थोडंसं पाणी मिठाचं सुटायला सुरुवात झालेली आहे. हे करत असताना चुलीचा जाळ थोडासा बारीकच ठेवायचा आहे, कारण आपण पाणी ओतलेलं नसतं, त्यामुळं खाली लागू शकतं. त्यावर आता झाकण ठेवायचे आहे आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा, पाणी मिठाचं सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि त्या झाकणावर साधारण अर्धा लिटर पाणी मी घालून घेते.
एक दहा ते पंधरा मिनिट आपल्याला या वाफेवरच शिजवायचं आहे. मी पाणी अजिबात ओतलं नव्हतं. आता बघा वरचं पाणी गरम झाले आहे, मटणालाही पाणी सुटलं होतं. आता त्यावरती आपण वर जे गरम पाणी केलेलं ठेवलेलं होतं ते घालून घेऊया. थंड पाणी घालायचं नाही आहे, मटण लवकर शिजत नाही आहे, यासाठी वर जे गरम पाणी होतं वाफेने तेच ओतायचं आहे. आता पुन्हा पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. बघा मी पाणी घातलेलं आहे. आताही साधारण अर्धा लिटरच पाणी मी घातलेलं आहे. तर हे पाणी गरम झालं की परत ते पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक पंधरा मिनिटानंतर पुन्हा हे पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता ते आपण ओतून घेऊया पातेल्यामध्ये. आता पातेल्यामध्ये ओतल्यानंतर सगळीकडून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अर्धा तासापेक्षा थोडासा जास्त टाईम झालेला आहे. आता बघूया मटण शिजले का. अगदी मऊ आपलं मटण शिजून तयार झालेलं आहे. आता हे आपण पातेलं चुलीवरून खाली उतरून घेऊया आणि रश्श्याची तयारी करूया तिखट. यातलं मी मिठाचं थोडं पाणी आणि काढून ठेवलेलं आहे. आता चुलीवर कढई एक गरम करायला ठेवली, त्यामध्ये अर्धी वाटी तेल घातलेलं आहे आणि एक सीक्रेट पदार्थ म्हणजे त्यामध्ये अर्धी वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे आणि ते लालसर असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पीठ लालसर भाजलं की त्यामध्ये आता असे मी लालसर असे दोन ते तीन कांदे उभे चिरून छान तळून घेतलेले आहे आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ते पीठ भाजल्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून लालसर असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून होत आलेलं आहे, त्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहे. बघा मसाला आपल्याला भाजून झालेला आहे व्यवस्थित असा, करपून द्यायचा नाही आहे, त्यासाठी आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. मसा मसाला आपला भाजून झालेला आहे. यासाठी मी चार चमचे घरगुती साठवणीचा मसाला घेतलेला आहे. आता ते त्यामध्ये घालून लगेच पाणी ओतून घेतलं आहे, कारण कढई खूप गरम असल्यामुळे करपण्याची शक्यता आहे म्हणून, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित मिक्स झाला, त्याला एक उकळी आली की ते आपण पातेल्यामध्ये ओतून घेणार आहे. बघा मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता सावकाश असं मी पातेल्यामध्ये ओतून घेत आहे. ओतल्यानंतर ते मसाला पातेल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि जर तुम्हाला आणखीन थोडासा रस्सा करायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही गरम केलेलं पाणी घालू शकता. आता पातेलं मी चुलीवरती ठेवून घेतलेलं आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता रस्सा उकळायलाही सुरुवात झालेली आहे. मसाला एकदा पुन्हा मी सगळीकडून पातेल्यामध्ये हलवून घेतले आहे. थोडंसं गरम पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. रश्श्याला छान उकळी आलेला आहे. वास तर खूपच छान येत आहे. आता आपण एक पंधरा मिनिट तरी रस्सा असाच चुलीवरती उकळून देणार आहे. पंधरा मिनटं होत आलेले आहेत. आपला रस्सा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अतिशय छान टेस्टी हा आपला मटण रस्सा तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. चुलीवरचा गावरान मटण रस्सा एकदम छान असा या पद्धतीने केलेला तयार होतो. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.